नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षण लागू करण्याच्या मागणीवरून अंतरवली सराटी गावात मनोज जरांगे पाटील यांनी 10 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाचा आज 5वा दिवस असून पाटलांची प्रकृती गंभीर झाली आहे. तर या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चानं महाराष्ट्र बंद आंदोलनाची घोषणा केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज संघटनेकडून अहमदनगर शहरात रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना मदन आढाव म्हणाले, आज जरांगे पाटील यांच्या तब्येत बिघडली आहे. जर जरांगे पाटील यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर महाराष्ट्रात उद्रेक होईल, याची सरकारनं गांभीर्याने दखल घ्यावी. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मराठा समाज सरकारला आपली ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही, अशी देखील ग्वाही त्यांनी यावेळी दिली. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज अहमदनगर जिल्ह्यातर्फे सगळ्या मराठा बांधवांनी जो महाराष्ट्र बंदची हाक दिली होती सगळ्या समाजाच्या वतीने, तो नगर शहरातर्फे आम्ही पूर्ण शहर लोकांना गुलाबाचे पुष्प देऊन आम्ही बंद करण्याचं आवाहन केलं. त्या पद्धतीने सगळ्या व्यापारी बंधूंनी सगळ्यांनी बंद ठेवलं आहे आणि इथून पुढं मराठा समाजामागं सगळ्या मराठा समाजाने आत्तापर्यंत सगळे समाज घेऊन चाललेत. ह्या समाजाने कायम अग्रेसर राहून समोर जाऊन लोकांचे कामं केलेत. आता सगळ्यांनी विनंती करतो का समाजाच्या ह्या आरक्षणाच्या याच्यासाठी सगळ्यांनी पाठिंबा द्यावा. पाटलांच्या प्रत्येक रक्ताचा नाकातून रक्त आलं, प्रत्येकाचा हिशोब आणा. लोकसभा येणार आहे, विधानसभा येणार आहे, सगळ्यांना सांगतो का ह्या सरकारला पण सांगतो, तुम्ही कुठपर्यंत मुख्यमंत्री तो उपमुख्यमंत्री कोणाच्या जीवावर झालेत? या समाजाच्या जीवावर झालेत. आणि ह्यो समाज आता ह्यावेळेस जर आरक्षण आमचं झालं नाही तर समाज 100% यांना हे करून दाखवील. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.